नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहे मटकीची भाजी. अगदी सोपे सिंपल आहे आणि कमी वेळेमध्ये तयार होते आणि साहित्यही थोडंसं कमीच लागतं, जास्त लागत नाही, पण टेस्ट ही लग्नातल्या भाजीसारखी येणार आहे. तुम्हाला इथे लग्नाची बटाटा आणि मटकीची भाजी असते ना, ती भाजी बघणार आहे इथे. तुम्हाला जर वाटाणा आवडत असेल तुम्ही यामध्ये घातला तरी चालेल, मी इथे घातलेलं नाही आहे. चला तर मग सुरुवात करूया. काय करायचं आहे, सुरुवातीला मोडलेली छान मोडलेली मटकी घ्यायची आहे, ती छान असे भाजून घ्या. तुम्ही तव्यामध्ये भाजून घ्या किंवा कढईमध्ये भाजून घ्या. मी तव्यामध्ये भाजून घेणार आहे कारण टेस्ट जरा वेगळीच लागते. आणि दुसऱ्या गॅसवर मी काय केलेलं आहे, एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, एक मोठा बारीक चिरलेला कांदा मी इथे घातलेला आहे. त्यामध्ये थोडंसं 2 पळी तेल ओतलेलं आहे. कांदा छान असा भाजून घेत आहे. सोबतच मी इकडे मटकीलाही हलवत आहे कारण पटकन होऊन जाईल आपलं पटकन, म्हणून मी असं केलेलं आहे. मटकी छान अशी भाजून घ्यायची आहे. मटकीला जरा भाजायला वेळ लागतो कारण कमी गॅसवर मटकी भाजायची, मोठ्या गॅसवर भाजली करपण्याची भीती असते आणि थोडीशी कडक होते, म्हणून काय करायचं आहे, मी कमी गॅस केलेला आहे आणि मटकी पटकन अशी भाजून घेतलेली आहे. इथे कांदाही आपला छान असा भाजून झालेला आहे. त्यामध्ये काय केलेलं आहे, एक बटाटा चिरून घेतलेला आहे, बारीक तुकडे करायचे आहेत. बघू शकता इथे मी तेही छान असं भाजणार आहे. कांदा नॉर्मल भाजल्यानंतर बटाटा टाकायचा, जेणेकरून दोन्ही सोबत एकत्र भाजले जातील असे. बघू शकता इथे मटकी आपली भाजून झालेली आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि आता काय करणार आहे, बटाटा आणि कांदा छान पद्धतीने भाजून घेणार आहे. कांद्याला गुलाबी कलर आला आहे. आता आपले कांदा आणि बटाटा भाजून झालेला आहे. त्यामध्ये आपण काय करायचं, एक लाल भडक एक टोमॅटो चिरून मी इथं बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे, ते यात घातलेलं आहे. ते पण खूप छान असं भाजलेलं आहे. त्यानंतर मी मटकी त्यामध्ये ॲड केलेली आहे. बघू शकता इथे मी सगळं एकत्र केलेलं आहे. इथे यामध्ये कांदा लसूण मसाला किंवा तुमची जी चटणी आहे ती 2 चमचे मी वापर केलेला आहे. तुम्हाला तिखट तुमच्या आवडीनुसार वापरायचं आहे. चटणी तिखट असेल तर 1 चमचा वापरा, कमी असेल तर 2 चमचे वापरा. आणि त्यानंतर आपल्याला साधारण 2 ते 3 चमचे कूट घ्यायचं आहे. बघू शकता इथे मी 2 चमचे अंदाजे कूट घेतलेला आहे, तेही छान आपण हलवून घेणार आहे इथे. आणि काय करायचं, तर पाणी ओतायचं आहे. बघू शकता इथे मी पाणी अगदी थोडंसं ओतलेलं आहे आणि ते पुन्हा एक जीव करणार आहे. आणि थोडंसं असं रुटरुट झालं की पुन्हा पाणी तुम्ही ॲड करायचं आहे त्यामध्ये. बघू शकता इथे जरा पाणी कमी झालेलं आहे. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मी साधारण अंदाजे 1 चमचा मीठ घातलेला आहे. कोणताही प्रकारचा गरम मसाला तुम्ही ते वापरला तरी चालेल किंवा तुमचा घरगुती मसाला असेल तरी वापरा. आणि इथं पुन्हा इथं मी हलवून घेणार आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मटकी आणि बटाटा शिजोपर्यंत मी ठेवणार आहे गॅसवर. बघा माझी भाजी पूर्णपणे शिजलेली आहे. आता त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा हलवून घेणार आहे आणि थोडंसं पाणी आटोपर्यंत थोडंसं हलवणार आहे. बघू शकता इथे तुम्ही. आणि तुमच्या जर कसुरी मेथी असेल तीही वापरली तरी चालेल. आता थोडा वेळ मी हलवून गॅस बंद करणार आहे. चला आपली भाजी तयार झालेली आहे. बघू शकता इथे आपली भाजी कशी दिसते, अगदी रबरबीत आहे. मी रस्सा पूर्ण आटवून घेतला होता म्हणून ती सुकी भाजी झालेली आहे. तुम्ही अशी डब्याला जरी भाजी दिली तरी चालेल, सगळे आवडीनं खातील बोटं चाकत. आणि कमेंट करून सांगा माझी भाजी कशी झालेली आहे ती.